शहादा येथे वीर एकलव्य जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहादा येथील जय बजरंग ग्रुपने वीर एकलव्य जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. जय बजरंग ग्रुपचे अध्यक्ष गोपालभाऊ गांगुर्डे तसेच किरणभाऊ सोनवणे यांनी वीर एकलव्य प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर वीर एकलव्य प्रतिमेची वाजत गाजत मिरवणूक खोल गल्ली, चावळी चौक, गुजर गल्ली, जुना प्रकाशा रोड, नगरपालिका, गांधी पुतळा मार्ग काढण्यात आली. आदिवासी गाण्यावर अनेकांनी नृत्य केले. हजारो संख्येने मिरवणुकीत गर्दी होती. धर्मा नाईक, आत्माराम पाडवी, बबी उर्फ विजय माळी, खडू नाईक, अंबालाल ठाकरे, जगदीश पाटील, सागर माळी, तेजस भावसार, प्रदीप ठाकरे, मोहित भावसार आदी उपस्थित होते. पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवले होते. बजरंग ग्रुपच्या सदस्यांनी शांततेत मिरवणूक पार पडली. मिरवणूक शांततेत पार पाडल्याने पोलीस प्रशासनाने जय बजरंग ग्रुपचे आभार मानले. Prashna Chinha News network, Shahada.